नमस्कार, मी ज्योत्स्ना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आज मस्त असं मक्का म्हणजे जे कॉर्न आहेत ते भाजत आहे आणि ते असंच खूप टेस्टी लागतात आणि पावसाचा मोसम आहे त्यामुळे अजूनच छान वाटतं. लिंबू वगैरे मीठ लावून खूप छान वाटतं आणि मुलांना पण हे असं कधीतरी द्यावं. आता तुम्ही हे सांगा मला की मी जाळीवर भाजलं पाहिजे होतं, पण मी डायरेक्टली गॅसच्या फ्लेमवरतीच मी भाजत आहे, जाळीवर न भाजतात. तर हे बरोबर आहे की नाही सांगा, कारण मी त्या दिवशी आदल्या दिवशी मी तेच म्हणजे असंच डायरेक्टली भाजल्यानंतर मला वाटलं की बा हे चुकीचं आहे की डायरेक्टली आपण गॅसच्या ज्या फ्लेम आहे त्याच्यावरती भाजतोय म्हणून. हे खूप ठिकाणी मी सुद्धा गुगलला वगैरे आणि ह्याला बघितलं आहे की बाबा डायरेक्ट फ्लेमवरती नाही भाजायचं आहे. माझ्याकडून बाय मिस्टेकली हे झालेलं आहे आणि झाल्यानंतर हे माझ्या लक्षात आलं आहे की बाबा मी ग्लास गॅसच्या फे फ्लेमवरती हे कणीस जे आहे ते भाजलं नाही पाहिजे होतं म्हणून. तर सॉरी, आणि काही मिस्टेक झाली असेल तर नक्की अजून सांगा, याच्यामध्ये काही डिटेल असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता हे कणीस भाजून अर्णव आणि त्याच्या पप्पाला आणि मी आम्ही असं अर्ध खा खाणार आहोत. आणि यापुढे व्लॉग कंटिन्यू बघा आणि व्लॉग आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढा प्रचंड पाऊस पडत होता, कारण काय माहिती गणपतीमध्ये सुद्धा एवढा पा पाऊस वगैरे पडला नाही आहे आणि गणपती झाल्यावरती हे आत्ता जो पडतोय आणि खूप ऊन पडते आणि त्याच्यानंतर हा असा जोराचा पाऊस पडतोय, त्यामुळे मुलांना पण एक दिवस सुट्टी दिली होती काल, एक हां कालची गुरुवारची सुट्टी दिली होती.
बाई. अरे यार, मस्त पाऊस पडतोय रे. कुठल्या टायमिंग पाऊस पडतोय बघ ना.
आणि खूप अंधार होता. मी काहीतरी आणायला खाली गेले होते, त्यामुळे मग पावसात भिजत जावं लागलं, त्यामुळे मग व्हिडिओ हा शूट केलेला होता. तर पाऊस पण खूप जोरदार पडत आहे आणि प्रचंड म्हणायलाही तुम्ही म्हणजे म्हणू शकता, खूप पाऊस पडतोय आणि पावसाचं वातावरण खूप छान वाटतं, कारण खूप गरम पण होतं, तर त्यामुळे पाऊस पडतो ते पण बरं वाटतं. पण हा असा अवकाळी म्हणतो की हा टायमिंग म्हणजे ह्या टायमिंगला एवढा असा जोरात पाऊस पडत नाही, थोडासा भुरभुर भुरभुर पडत असतो. काय माहिती आता कसं, आता तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला की काय म्हणजे हे खूप वेगळा पाऊस पडतोय. आणि आता माझा बेत होता, म्हटलं पाऊस पण पडतोय सक मग याच्या आधी तुम्हाला बघितलं कणीस पण मी भाजून दिला आहे खायला. त्याच्यानंतर विचार केला की ह्या बुधवार आणि गुरुवारचा व्लॉग आहे आहे. आता तुम्ही म्हणाल अंडी तुम्ही गुरुवारची खाता का, तर नाही, हा बुधवारचा व्लॉग पण आहे. बुधवारी मी अंडी पण बनवली होती. विचार केला की जास्त करून आम्ही गणपती, श्रावण आणि गणपतीच्या आणि श्रावणच्या मध्ये जे दोन म्हणजे दोन दिवस होते त्यात पण आम्ही खाल्लं नव्हतं, आम्ही नाही खात, तर गणपती झाल्यानंतरच हे होतं म्हणून मग काल आम्ही बुधवारी आम्ही आणून खाल्लं होतं. मग कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता हे असं मी कट करून घेतलं होतं. आणि त्यात नंतर कढीपत्ता मी असं बारीक कट करते, याचं रिझन आहे कढीपत्ता खूप हेल्दी आहे, पण हेल्दी असूनसुद्धा याचं कसं आहे, कढीपत्ता असं आपण अख्खा टाकला ना की मुलं बिलकुल खात नाहीत किंवा मोठी माणसं पण खात नाहीत. आणि असं बारीक कट कट करून टाकला ना भाजीत वगैरे कोणत्याही पदा ह्याच्यात टाकायचं असेल तर असं कट करून टाकलं ना की ते आपोआपली त्यांचं असं लक्षातच येत नाही की हा कढीपत्ता आहे, कारण कोथिंबीर पण असते आणि त्यामुळे मग ते खाण्याच्या नादामध्ये विसरून जातात की हे काढायचं आहे वगैरे, म्हणजे साईडला हे करायचं म्हणून. म्हणून मग मी बारीक कट करून टाकते आणि तुम्ही पण असंच करत जावा. मिरची टाकले, त्याच्यानंतर हे सगळं मसाला मी कांदा टोमॅटो टाकले, हे सगळं व्यवस्थित परतून अंडे वगैरे टाकलेले आहेत.
मीठ टाकते, कारण मीठ टाकल्यावर ते लवकर ते भाजतं.
तो तो व्हिडिओ क्लिक करणं माझ्याकडून विसरून गेलेला आहे. त्याच्यानंतर डायरेक्टली मी भुर्जी तुम्हाला दाखवेन याच्यानंतर, कारण तो व्हिडिओच I think शूटच झाला नाही आहे.
म्हणजे मी डायरेक्ट परतून काढून टाकते
मी केला आहे पण तो मला भेटला पण नाही आणि का विसरून तो तसाच राहिलेला आहे तेच कळालं नाही मला.
आणि आता हे व्यवस्थित माझ्या ह्याच्यात मीठ वगैरे टाकलेलं आहे.
मग मी हे भाजून जे आपल्याला मसाले मी एकदम सिम्पल बनवते पण खूप छान आणि टेस्टी बनवते आणि खूप चांगलं हलवून हलवून त्याचे ना बारीक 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 हे होतात.
आता मिरची वगैरे तुम्ही टाकू शकता, कोथिंबीर टाकायची. आणि हे अंडे आहेत, ते अंडी अंडी सगळी फोडून
मी I think एक म्हणजे नऊ अंड्याचं काहीतरी बनवलं होतं हे भुर्जी, आणि खूप छान आणि खूप टेस्टी बनवली होती. हे बघा किती बारीक दिसते. आणि त्याच्यानंतर पाव आणले होते आणि पाव पण मी गरम केले. गरम पाव आणि ते भुर्जी खूप टेस्टी, बटरमध्ये पाव गरम केले होते, खूप टेस्टी असं बनवलं होतं.
तुला स्पून पाहिजे तर घे.
आणि असं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याच्या भुर्जीची रेसिपी जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि याच्या पुढच्या व्लॉगमध्ये किंवा जेव्हा कधी असेल तेव्हा मी तो व्हिडिओ भुर्जीचा देईन. व्हिडिओ तुम्हाला तुमच्या व्हिडिओ तुम्हाला देईन, सॉरी देईन. आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की सांगा की बाबा कमेंट करून कसा वाटला व्लॉग ते, कारण तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्याच्यामुळेच मला पण काहीतरी बनवावं, काहीतरी करावं अशा इच्छा होतात आणि म्हणजे की एक व्हिडिओ आपण टाकत राहावं असं वाटतं. तर नक्की व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you so मच.
पुढे घे ना ताट.
असाच सपोर्ट राहू द्या.